एस पी एल प्रीमियर लीगसाठी कोपरगावमध्ये औक्षण सोहळा उत्साहात पार. कोपरगाव शहरातील सेवा निकेतन कॉन्व्हेंट स्कूलच्या भव्य मैदानावर होणाऱ्या S P L Premier League cricket स्पर्धेसाठी खेळाडूंचा औक्षण सोहळा उत्साहात पार पडला. या औक्षणमध्ये एकूण ऐंशी खेळाडूंनी सहभाग नोंदवला असून लीगचे सामने दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहेत. फायनल सामना अठ्ठावीस मे रोजी होणार आहे. औक्षणच्या प्रमुख कार्यक्रमासाठी सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूलच्या व्यवस्थापिका सिस्टर मेरी, कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष श्री मकरंद कोराळकर, श्री शैलेंद्र गाडेकर आणि ज्येष्ठ नागरिक नासिर खान, आमिर खान पठाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. संघ मालक म्हणून यशोधन चॅलेंजर संघाचे चंदन बागले व भैया बागले, समर सुपर किंग संघाचे प्रकाश गायकवाड सर, शिवराज योद्धा संघाचे संतोष होणे, व्ही आर रायडर संघाचे गणेश राक्षे आणि मीर फाउंडेशनचे इम्रान पठाण सर यांचीही उपस्थिती विशेष उल्लेखनीय ठरली. संपूर्ण लीगचे सामने सेवा निकेतन कॉन्व्हेंट स्कूलच्या मैदानावर खेळवले जाणार असून स्थानिक पातळीवर क्रिकेटला चालना देणारा हा उपक्रम शहरातील क्रीडाप्रेमींमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण करीत आहे.
अंडर सिक्स्टीनच्या एका वयोगटामध्ये आपण या ठिकाणी या ज्या स्पर्धा भरवलेल्या आहे आणि या स्पर्धेसाठी आज ऑप्शन आपल्याकडे होत आहे. पाच संघ जे आहेत त्यांचे संघ मालक या ठिकाणी बसलेले आहेत. आताच इम्रान सरांनी जे सांगितलं, खरं तर मी या ठिकाणी या दोन्ही जे माझे शिष्य आहेत यांचं खरं कौतुक करील की विचार करा, दोन हजार साली एक मुलगा सलग दोन वर्ष राज्य स्पर्धा खेळतो आणि त्याच्यानंतर त्याला जे त्याच्यामध्ये जे क्रिकेट भिनलं तर ते क्रिकेट त्यांनी अजूनही सोडलेलं नाही आहे. असा हा माझा इम्रान. आणि दुसरा दोन हजार तीनला मला वाटतं शाळेमध्ये आला आणि दोन हजार तीन चारला क्रिकेटमध्ये सुरू झाला. त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी क्रिकेट हे आपल्या स्वतःच्या सवय करून घेतली त्यांनीसुद्धा. आणि आज दोघंही मला अतिशय अभिमान वाटतो की मी नगर जिल्ह्यामध्ये फक्त कोपरगाव शहरापुरताच नाही तर नगर जिल्ह्यामध्ये मी सांगतो की माझे दोन असे खेळाडू आहेत की जे आजही क्रिकेटमध्ये त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून त्या ठिकाणी एक दबदबा तयार केलेला आहे. इम्रान सर हे नेवाशाला काम करतात आणि रिजवान सर कोपरगावमध्ये आहेत. या दोघांच्या टीमा जर खरोखर बघितलं तर अतिशय उत्कृष्ट, म्हणजे जे मी स्वप्न माझं बघितलं होतं की एक कोच म्हणून मला नेहमी वाटायचं की कोपरगावची टीम ही जिंकली पाहिजे. नंतरच्या काळामध्ये काही कारणानिमित्त खेळाडू पुढे येत नव्हते, परंतु नंतर नंतर इम्रान सरांची सेवानिकेतनची सुद्धा टीम अतिशय स्ट्रॉंग होती. आणि आज जे मला प्राप्त करता आलं नाही, मागच्या वर्षीची घटना फक्त या ठिकाणी सांगतो तुम्हाला या दोघांच्या बाबतीत की निवड समितीवर काम करण्याची संधी या दोघांना मिळालेली आहे. हे आपल्या कोपरगावच्या दृष्टीने भूषणावं आहे. म्हणजे पूर्वी पूर्वी असं होतं की एखादा संघ अंडर सिक्स्टीनचा असेल, फोर्टीनचा असेल, त्या ठिकाणी जर एखादा मुलगा आपल्याला त्या चांगलं कामगिरी असून सुद्धा त्या पोराला सिलेक्शन कमिटीमध्ये टाळलं जायचं, अशा वेळेस आम्हाला खूप अडचणी यायच्या. परंतु आज त्या सिलेक्शन कमिटीवर हे दोन विद्यार्थी, दोन खेळाडू काम करतात, हा आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाचा आहे. आणि एक लक्षात घ्या, ज्यावेळेस एखाद्या खेळा क्रीडा शिक्षकाचा मुलगा ज्यावेळेस खेळाडू ज्यावेळेस पुढे जातो, त्याची जी कामगिरी, त्या कामगिरीने आमची छाती अभिमानाने त्या ठिकाणी अजून फुलती आणि त्याच्यामुळं नेहमी मला या दोघांचा अभिमान आहे. इम्रान सरांनी तर नेवाशामध्ये जे स्वतः तयार केलेलं एक क्रिकेट विश्व आहे ते तर खूपच मोठं आहे. आपण त्या ठिकाणी खरोखर जाऊन पाहायला पाहिजे. अशा प्रकारचं काम या ठिकाणी या दोन्ही खेळाडूंनी केलेलं आहे. त्याबद्दल मी खरोखर आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांची भविष्यातली वाटचाल ही अशाच प्रकारची चांगली यशस्वी होणार आहे यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. क्रिकेट जिवंत ठेवण्याचं काम या दोघांनी कोपरगावमध्ये केलेलं आहे. अशाच पद्धतीचं काम त्यांच्याकडून होईल. हे जे नवीन खेळाडू आपल्याला दिसतात, के पी एलचं जे मूळ त्यांनी जो एज ग्रुप ठेवलेला आहे अंडर सिक्स्टीनचा आहे, बरोबर सर? कुठले ह्या अशा प्रकारच्या टुर्नामेंटमध्ये एज ग्रुपला लिमिटेशन्स नसतात. लिमिटेशनमध्ये जर एखादं त्याला जर कुठं आपण बंधन टाकलं खेळा वयोगटाचं तर खूप अडचणी निर्माण होतात. तरी त्या अडचणीवर मात करत आज त्यांचे पाच संघ हे या क्रिकेट स्पर्धेमध्ये पात्र ठरतायत. त्या पाचही संघाला मी निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि हा जो चषक आहे, हा चषक जो संघ जिंकल, उत्तम कामगिरी जो करेल त्या संघाला हा चषक मिळणार आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. अलीकडच्या या मोबाईलच्या जमान्यामध्ये ग्राउंड खूप कमी होत चाललेलं आहे, खेळाडू ग्राउंडवर दिसत नाही आहे, परंतु क्रिकेट या खेळामुळं का होईना मुलं मैदानावर येत आहेत आणि ते आणण्याचं काम या दोघा तिघांनी केलं आहे. त्याबद्दल मी या सुदर्शन क्रिकेट अकॅडमीचे इम्रान सर आणि रिजवान सर यांचं कौतुक करतो, त्यांचे या ठिकाणी थोडंसं आभार व्यक्त करतो आणि या स्पर्धेला शुभेच्छा देतो. कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून देखील भविष्यामध्ये सुदर्शन क्रिकेट अकॅडमीला जे लागेल ते सहकार्य आम्ही या ठिकाणी देऊ, अशा प्रकारचं आश्वासन देऊन माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.